केंद्र सरकारने मागच्या आठवड्यात ऊसाचा रस आणि सिरप पासून इथेनॉल निर्मितीवरती बंदी घातली. त्याची ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर उद्योगात तीव्र प्रतिक्रिया उमटली. हे प्रकरण तापणार असं दिसत असतानाच केंद्र सरकारने कासरा थोडा ढिला सोडला. 15 डिसेंबरला ऊसाचा रस आणि बी मोलॅसिस पासून इथेनॉल निर्मितीसाठी 17 लाख टन साखर वापरायला मुभा दिली. पण त्यामुळे हा प्रश्न सुटणार नाही. ज्या कारखान्यांनी सिरपचा साठा करून ठेवला त्यांची गोची होणारच आहे. त्याचा फटका शेवटी शेतकऱ्यांनाच बसणार आहे. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार सत्तेत होतं तेव्हापासून भारत पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रण वाढवण्यासाठी प्रयत्न करते, पण अजूनही पेट्रोलमध्ये मिश्रणाचा टक्का काही वाढत नाही. म्हणजे भारताला 20 वर्षात जवळपास 10% इथेनॉल मिश्रणाचं लक्ष गाठता आलं. श्यामनं नानांना इथेनॉलची गोष्ट सांगायला सुरुवात केली होती, पण नानांच्या गोष्ट डोक्यावरून जात होती. नाना म्हणाले, पण हे इथेनॉल असतं तरी काय? नानांच्या या प्रश्नावरती श्याम म्हणाला, नाना सगळं इसकटून सांगतो, कारण विषय जरा गंभीर आहे. परंतु त्यापूर्वी AgriCola चॅनल सबस्क्राईब करा, कारण यावर अनेक रिसर्चफुल डिटेल्ड व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी बनवले जातात. पुढे इथेनॉल विषयाकडे येत श्याम म्हणाला, इथेनॉल म्हणजे 99.9% प्युअर अल्कोहोल असतं, ज्याला मराठीत जैव इंधन म्हणतात. शेतीमालापासून त्याची निर्मिती केली जाते आणि त्याचा वापर इंधन म्हणून पेट्रोलमध्ये मिश्रण करून केला जातो. ते ऊसापासून कसं तयार केलं जातं? नानांनी चटकन पुढचा प्रश्न विचारला. नाना, ऊसाचा रस, अर्क, साखर, मळी यांच्यापासून इथेनॉल तयार केलं जातं, पण त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होतो? नानांनी श्यामचं उत्तर येईपर्यंत पुढचा प्रश्न टाकला होता. त्याचं कसं आहे ना, इथेनॉलला प्रचंड मागणी आहे. ब्राझील आणि भारत दोन देश ऊसाच्या उत्पादनात राजा असलेले देश आहेत. जगभरात इथेनॉल आणि पेट्रोल मिश्रण वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. आता इतकी मागणी इथेनॉलला असेल तर साखर कारखान्यांनी इथेनॉल निर्मितीवरती भर दिला तर त्यांचा फायदा होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवरती FRP मिळेल आणि शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकच मिळतील. मग केंद्र सरकारला हे कळत नाही का? नानांनी विचारलं. त्यावर श्याम म्हणाला, कसं आहे ना नाना, यंदा पाऊस कमी आहे, त्यामुळे साखर उत्पादनात 20% घट येण्याची शक्यता आहे. त्यात निवडणुका आल्या तोंडावर, त्यामुळे सरकारला वाटतंय साखरेचे भाव वाढले तर व्हायची पंचायत. म्हणून केंद्र सरकारने 7 डिसेंबरला एक अधिसूचना काढून इथेनॉल निर्मितीचा कासरा आखडला आणि नंतर 15 डिसेंबरला त्यात ऊसाचा रस आणि बी मोलॅसिस पासून इथेनॉल निर्मितीला मोकळीक दिली, पण 17 लाख टनाची मर्यादा घातली. बरं का नाना, सरकारचं असलं धोरण शेतकऱ्यांचं नुकसान करतंय. त्यावर नानांनी विचारलं, ते कसं? आपल्या आधीपासून ब्राझीलने ऊसापासून इथेनॉल निर्मितीसाठी चालना दिली. 1975 साली ब्राझीलमध्ये इंधनाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावर तोडगा काढण्यासाठी ब्राझील सरकारने पुढाकार घेतला आणि मोर्चा इथेनॉलकडे वळवला. आज ब्राझीलमध्ये 96% वाहनात इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरलं जातं. एवढंच नाही तर पेट्रोलमध्ये 27% इथेनॉल मिश्रण केलं जातं. त्यासाठी ब्राझिलियन ॲग्रिकल्चर रिसर्च कॉर्पोरेशन 1975 पासून ऊसाचे अधिक उत्पादन देणारे वाण विकसित केले. त्यामुळे 2022 पर्यंत ब्राझीलची इथेनॉल निर्मितीची क्षमता ही 45 पटीनं वाढली आहे. ब्राझील सरकारने त्यासाठी गुंतवणूक वाढवली. पण भारतात मात्र इथेनॉल निर्मितीला सरकारच्या धोरण धरसोडीनं जेरीस आणलं. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, आता नवीन अधिसूचना काढून इथेनॉल निर्मितीसाठी साखरेची 17 लाख टनांची मर्यादा घातली, मग तर अवघडच आहे कारखानदारांचं. फक्त कारखानदारांचं नाही तर शेतकऱ्यांचं वाटोळं करणारा हा निर्णय आहे. केंद्र सरकारने इथेनॉल निर्मितीचा कासरा आखडला तशी राज्य सहकारी बँकेने इथेनॉल निर्मिती करणाऱ्या कारखानदारांना कर्ज न देण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे काय होणार तर कारखाने शेतकऱ्यांना ऊसाचं बिल वेळेवरती देणार नाहीत, म्हणजे सरते शेवटी कोंडी ही शेतकऱ्यांचीच होणार. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, म्हणजे केंद्र सरकारचा हा निर्णय म्हणजे बुडत्याचे पाय खोलात असाच आहे. आधी कारखान्यांना इथेनॉल निर्मितीवरती भर द्या म्हणायचं आणि त्यांनी तसं करायला सुरुवात केली की बंदी घालायची. वा रे सरकार. नाना, केंद्र सरकारचं 2025 पर्यंत उद्दिष्ट काय आहे माहितीये? पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रण करण्याचं. तिकडं ब्राझील इथेनॉलच्या निर्मितीसाठी सेकंड जनरेशन वरती आलंय आणि आपली पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाची गाडी मात्र सरकारच्या धरसोडीमुळे धक्क्यावरती सुरू आहे. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, केंद्र सरकारला फक्त शेतकऱ्यांचं वाटोळं करायचंय दिसतंय. त्यावर श्यामनं नाहीतर काय म्हणत नानांच्या वाक्याला दुजोरा दिला. मंडळी, नाना आणि श्याम मध्ये झालेला हा संवाद अतिशय महत्वाचा आहे. अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती याचा मोठा परिणाम होणार आहे. याबद्दल आम्ही तुम्हाला ॲग्रिकोलाच्या माध्यमातून अपडेट्स देणारच आहोत. तसेच काही रिसर्चफुल व्हिडिओ देखील बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून आम्हाला बिनधास्त सांगा.